बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर Shivsena ek vaadal अजूनही आपण सबस्क्राईब केला नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना एक कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं, जेणेकरून महाराष्ट्रभरापर्यंत शिवसेनेच्या अनुषंगाने असलेल्या साऱ्या बातम्या पोहोचवण्यासाठी या माध्यमाची मदत होत असते. त्यासाठी शिवसैनिकांनो Shivsena ek vaadal लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करा. आज दौऱ्यानिमित्त मी पुण्यामध्ये आहे, पण या दरम्यान रामदास कदमाचं, खेड दापोलीच्या रामदास कदमाचं, ज्याला तुम्ही बामदास कदम म्हणताय, अनेक नावं आहेत, रडक्या वगैरे अनेक नावं आहेत या माणसाची, या रामदास कदमाचं एक स्टेटमेंट माझ्या कानावर पडलं. बर्फावर झोपवून फटके मारण्याची भाषा करणारा रामदास कदम लायकीच्या गोष्टी करतो. सगळ्यात प्रथम रामदास कदमाने मातोश्रीची माफी मागितली पाहिजे. ज्या मातोश्रीने याला याच्या परिवारासकट इथपर्यंत आणून ठेवलाय त्या मातोश्रीची माफी माग. हा त्या पत्रकाराला, त्या पत्रकाराच्या घरच्यांना, ज्या पत्रकाराला दमदाटी केली, पत्रकाराला धमकावलं, पत्रकाराला मारहाण केली, ज्या मारहाणीवर शिवसेनेच्या नेत्यांनी आदित्यजी ठाकरे साहेबांनी ज्यावेळेस अशा गुंडगिरी विरुद्ध ज्यावेळेस आवाज उचलला, अशा गुंडांना बर्फावर झोपवण्याची भाषा ज्यावेळेस आदित्य साहेबांनी केली, त्यांनी गुंडांना झोपवण्याची भाषा केली, याला हे लागलं. म्हणजे चोर के तिनक्या दाढी में तिनका वगैरे, चोराच्या मनात चांदणं वगैरे, हे चोरांपर्यंत बरोबर पोहोचलं. म्हणजे गुंडांना बर्फाच्या लादीवर झोपवून मारण्याची भाषा झाल्यानंतर हे रामदास कदमाला बरोबर झोंबलं. रामदास कदमाने आज काहीतरी पेंग्विन वगैरे शब्द वापरायचा प्रयत्न केला. आम्ही याचं प्रकरण बाहेर काढा, बर्फाच्या लादीवर झोपवतो, अशा ठिकाणी वळ उठवतो. रामदास कदम वय किती झालंय? रामदास कदम डोक्यामध्ये केमिकल लोचा झालाय का? रामदास कदम, महाराष्ट्राच्या जनतेने तुमचा कार्यक्रम लावलेला आहे. 20 तारखेला कार्यक्रम आहे, 23 तारखेला विदाई आहे तुमची. आणि सगळ्यात प्रथम सांगतो, बापामुळे मुलाचं राजकीय करिअर संपवलेला नेता जर तुम्हाला कोणी पाहायचा असेल ना तर योगेश कदम दिसेल. बापाच्या तोंडामुळे, ज्याला आम्ही चांगल्या भाषेत थोबाड असं म्हणतो, बापाच्या तोंडामुळे मुलाचं राजकीय करिअर संपलं. ह्या बापाने ह्या मुलाचं राजकीय करिअर कसं संपवलं पाहायचंय तुम्हाला? आत्ताच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये ज्यावेळेस रायगड लोकसभा निवडणूक मतदारसंघामध्ये हा दापोली खेड मतदारसंघ येतो, याच्यामध्ये सुनील तटकरेंना आणि अनंत गीते साहेबांना किती मतदान झाले मी सर्वप्रथम तुम्हाला ते सांगतो. सुनील तटकरेंना मतदान झालंय 69,071 मतदान, 69,071. 6 विधानसभांपैकी खेड दापोली एक आहे. आणि संजय कदमांना, संजयराव कदमांना शिवसेनेचे मशालीचे उमेदवार किंवा संजय कदम म्हणण्यापेक्षा अनंत गीते साहेबांना या मतदारसंघातनं, कारण संजयराव कदम या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत, म्हणजे संजयराव कदमांनी या खेड दापोली मतदारसंघातनं कितीची लीड दिली आहे पहा. जिथे सुनील तटकरेंना ज्या योगेश कदमाने किती मतदान मिळवून दिलं, 69,071चं. हा, आणि शिवसेनेच्या संजयराव कदमांनी किती लीड दिली आहे तर 77,503, जवळपास 8,500 ते 8,600ची लीड संजयराव कदमांनी मिळवून दिली. हा विद्यमान आमदार इथला, बापाचं तोंड सुटलंय, लोकांनी या तोंडावर चांगलेच दणके दिलेले आहेत. आणि उरला सुरला कार्यक्रम म्हणजे जो लोकसभेत तुमचा कार्यक्रम बाकी राहिला होता ना, योगेश कदम, रामदास कदम यांचा उरला सुरला कार्यक्रम या विधानसभेत खेड दापोली मतदारसंघातली सारी जनता लावणार आहे. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शिवसैनिक, शिवसेना, खेड दापोलीतले सारे मतदार हे नंतर, सगळ्यात पहिला कार्यक्रम ह्या रामदास कदमाचा जर कोणी वाजवणार असेल ना तर ते वाजवतील सुनील तटकरे. कारण सुनील तटकरेंना ज्या प्रकारची लीड अपेक्षित होती खेड दापोलीतनं, तिथे 69,000च्या तुणतुण्या वाजवल्यानंतर सुनील तटकरे राष्ट्रवादीचं मतदान तुमच्या पोराच्या पारड्यात किती फिरवू देतील हा एक प्रश्नचिन्ह आहे. ह्या माणसाचे अनेक स्टेटमेंट मी आज पाहिले. खरं तर ह्या माणसाला किती सिरियस घ्यावं, मला एक क्षण काही क्षण वाटायचं ज्यावेळेस त्याचे रडके चेहरे पाहिले होते, नाही हा वरिष्ठ नेता आहे शिवसेनेचा, या वरिष्ठ नेत्याच्या बाबतीत रडका चेहरा मला त्यावेळेस सहन नव्हता झाला. मी खरं सांगतो, काही गोष्टी माझ्या मनातल्या सांगतो, पण आज ज्या वेळेस याची स्टेटमेंट मी पाहतो, विशेषतः मातोश्रीवरची याची स्टेटमेंट पाहतो, याच्या बाबतीत त्यावेळेस त्याही पेक्षा कठोर कारवाई झाली पाहिजे होती, हे माझं आजचं मत आहे. ज्या प्रकारे हा पेंग्विन म्हणतो, अरे त्या पेंग्विनची महती तुला काय माहिती? त्या पेंग्विनने मुंबई महानगरपालिकेच्या वीर जिजामाता उद्यानाला त्या पेंग्विनच्या किमतीच्या, म्हणजे समजा 3 रुपयाचं पेंग्विन आणलं असेल तर आतापर्यंत जवळपास 70 रुपयांचा महसूल जमा करून दिलेला आहे. तुला ते कळणार नाही रामदास कदम. आणि ही अरेतुरेची भाषाच तुमच्यासाठी चांगली, कारण त्याची लायकी लागते माणसाला, एखाद्या माणसाला किंमत देण्यासाठी त्या माणसाची तशी लायकी लागते. रामदास कदमाची, त्याच्या मुलाची आता ती लायकी राहिलेली नाही. जर तुम्ही शिवसेनेच्या नेत्यांपर्यंत, शिवसेनेच्या किंवा ठाकरे कुटुंबांपर्यंत, ज्यांच्या जीवावर तुम्ही आज एवढ्या उड्या मारल्या, ज्याला बेडूक उड्या म्हणतात, आता हा रामदास कदम पेंग्विनचं नाव घेतोय, याला माहिती आहे महाराष्ट्राच्या राजकारणात काय म्हटलं जातं? बेडूक. असं पावसाळा आला की टुनटुन टुनटुन उड्या मारणारं बेडूक म्हटलं जातं रामदास कदमाला. ह्याची लायकी महाराष्ट्राच्या जनतेने दाखवली. 77,503चं मतदान संजयराव कदमांना झालं आणि 69,071चं मतदान हे सुनील तटकरेंना झालं किंवा योगेश कदमाला झालं असं म्हणाल तर 8,500 मतांनी तेव्हाच हरला. आत्ताची समीकरणं वेगळी आहेत. आणि रामदास कदम कार्यक्रम तुमचा दुसऱ्यांदा जर कोणी वाजवणार असेल तर रवींद्र चव्हाण वाजवतील. रवींद्र चव्हाणांनी कानाखाली पेटवायची भाषा केली होती, आठवतंय ना?
का इथे जर स्मृतिभ्रंश झाला असेल, पहिला सुनील तटकरे, दुसरा रवींद्र चव्हाण आणि तिसरा नारायण राणे, या तीन जणांपासून जर मुक्तता मिळाली तर ती बाकीची जनता तुमचा कार्यक्रम भुईसपाट करून ठेवेल. या खेड दापोली मतदारसंघातनं काय मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. ह्या माणसाने आणि ह्याच्या भावाने, कोण तो अरुण कदम नावाचा याचा कोणी भाऊ, कितीही गुंडागर्दी ही खेड दापोली मतदारसंघामध्ये पत्रकारांना मारेपर्यंत, पत्रकारांची गाडी फोडेपर्यंत, पत्रकाराच्या वडिलांपर्यंत जाईपर्यंत धमक्या, म्हणजे पत्रकारिता किती सुरक्षित राहिली याचा विचार करा खेड दापोलीकरांनो. आज पत्रकारांना ज्यांच्याकडे कॅमेरे असतात, जे खुल्यामध्ये दाखवू शकतात, त्यांच्यावर एवढी दमदाटी होऊ शकते, तर तुमच्या आमच्यासारख्या सामान्यांचं काय? एकदा हा व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल.
काढा तर याला बर्फाच्या लादीवर झोपून नको त्या जागेवर ह्याला फटका द्या. याला आपली अवकात काय, आपण किती बोलतोय.
दिशा सालियन प्रकरणात रामदास कदम यांनी थेट शिंदेंना आव्हान देत आदित्य ठाकरेंना फटके मारण्याचं विधान केलं. दापोलीत सध्या दादागिरीच्या आरोपांवरून एकमेकांना तुरुंगात टाकण्याचं आव्हान प्रतिआव्हान दिलं जात आहे.
हिंमत द्यायला, ताकद द्यायला, कारण आम्ही तर लढत आहोत, दिल्लीश्वराच्या विरुद्ध लढत आहोत, गुजरातमधून जे आक्रमण करतात त्याच्या विरुद्ध लढत आहोत. मी फक्त तुम्हाला सांगतोय, जर तुमच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, तर आपलं सरकार येतंय, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी ही माझी असेल.
आता परवाशी इथं एक उद्धव ठाकरेचं पिल्लू येऊन गेलं, पिल्लू पेगनी काय म्हणतात त्याला, पेगमीन, आणि ते इथं आव्हान देऊन गेलंय, मी गुंडागिरी संपून टाकणार आहे, कोण गुंड असतील त्यांना बर्फाच्या लादीवर झोपणार आहे. अरे गधड्या, मी आज एकनाथ शिंदे साहेबांना सांगतोय, पुन्हा आपली सत्ता येणार आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काम करायचं आहे शिंदे साहेब, कारण मी मंत्रिमंडळामध्ये नसेन. दिशा सालियनचं प्रकरण बाहेर काढा आणि त्याच्यामध्ये हा दोषी आढळला ना हे पिल्लू, तर याला बर्फाच्या लादीवर झोपून नको त्या जागेवर ह्याला फटका द्या, हे पर्यंत तुम्हाला मी सांगतोय. याला आपली अवकात काय, आपण किती बोलतोय.
दादागिरीच्या आरोपात रामदास कदम यांच्या बंधूंच्या व्हिडिओची भर पडली. आरोपांनुसार शिंदे गटाचे नेते ठाकरे गटानं लावलेल्या मशालीचे स्टिकर काढत होते. ते स्थानिक पत्रकार चित्रीकरण करत असतानाच रामदास कदमांचे बंधू अरुण कदम यांनी त्याला दमदाटी करत शिवीगाळ केली.
ए कशी रेकॉर्ड हे या त्याच्या कानाखाली द्या, या त्याच्या कानाखाली.
हा? कसले रेकॉर्डिंग करतो? ए, चल.
कसली करतो
ए, चल मग या. कोणी मध्ये आहे ना तुम्हाला?
रेकॉर्डिंग? कसली करतो तू?
हा, सांगतोय. हा,
काय पत्रकार लायसन घेतलाय?
घेतलं असेल तू?
दाखव. हा,
हा, इथे आम्ही काय गाडी आहे?
कळते काय?
हा, ते कोण आहे आम्हाला माहिती आहे. मुंबईत आम्ही भाईगिरी केली. हा, आमच्या जीवावर भाईगिरी करणारे आम्हाला सांगताय रे. हा, आमच्या नावावर करणारे. हा, आमच्या गावात बघ, आमच्या गावात आलेत ना, आमच्या गावात येईल ना तुझ्या बापाला सांगणार सांगतो ना, निकाल शेवटी लोक बघणार नाही. हा मरेल लवकर, तुला कोण बघणार? आम्ही जाऊ, आम्ही जाऊ सांगतो बघ. हा काय ना असंच मरेल या कुत्र्याला घेऊन. चले चल चल मोबाईल, चाल मोबाईल चल चल.
राहू दे मोबाईल. जा जा जा, कुठे जायचं?
जा कुठे कुठे जा. चालेल हो, हा?
बस गाडी.
तुकडा किती भेटतात रे? किती तुकडा भेटतात? त्या तुकडा तुकड्यासाठी मध्ये हो, तुकडा किती दिवस चालणार मला माहित आहे. किती हो.
दादा
हा.
धक्कादायक म्हणजे पत्रकाराला मारहाण केल्यानंतर रामदास कदमांचे बंधू घरी परतत असताना त्यांच्या बाजूचाच एक मोबाईल चालू राहिला, ज्यात पुढचा संवादही रेकॉर्ड झाला. त्यामध्ये पोलिसांनी मारहाण केलेल्या पत्रकाराची तक्रार घेऊ नये, पत्रकारानं आधी शिवीगाळ केली आहे म्हणून त्याला मारहाण झाल्याचं सांगा, सिम कार्ड काढल्यावर रेकॉर्डिंग होणार नाही असा बराच संवाद येतोय.
एक पण परत जाणार नाही. एक मार्ग जातो ना. तू मागच्या वाचला तुम्ही, मागच्या वाचला नाही ना.
हा, बरं झालं, झालं ते बरं झालं.
हो, एकदम उत्तम. गाडी आणलं पाहिजे आपण. ही गाडी फोडायला पाहिजे रे, गाडी फोडायला पाहिजे, हे गाडी फोडायला पाहिजे. काय नाही, एकदा झालं असं काय ते. आता संजय कदम आला, त्याला पण ठोकायची ठेवलो फक्त आपण असं नाही आला पाहिजे तो.
100. हा हा, ते भोईरला सांगा, तो कंप्लेंट करायला आलाय, घेऊ नको म्हणून. शिव्या दिल्या म्हणून मारलं तिथे संपलं.
सिम कार्ड
अण्णा, तुझं सिम पाडून टाकलं. साहिल अण्णा, व्हिडिओ डिलीट कर.
बघितलं ना ए.
मग त्याच्या सिम कार्ड दिलेलं बरं आहे, टाकू दे नवीन त्याला.
पराभवाच्या छायेखाली असणारे रामदास कदम सैरभैर झालेले आहेत. त्यामुळे आत्ता ते बऱ्यापैकी फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत. सो फ्रस्ट्रेट झालेला माणूस बडबडतो, आरोप करतो, काही दिवसांनी स्वतःचेच केस ओढून घेतो, स्वतःला चापट्या मारायला लागतो. तर कदाचित याही लेवलला त्यांनी जाऊ नये. माझी योगेश कदमांना विनंती असेल की अशी ही निवडणूक तुमच्या हातातनं गेलेलीच आहे. वडिलांची काळजी घ्या, चांगल्या डॉक्टरांना दाखवा.
बहीण म्हणून मला त्यांच्याबद्दल प्रचंड काळजी आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे उमेदवार आहेत संजय कदम यांचे लावलेले स्टिकर फाडत होते, शिवीगाळ करत होते. मी पत्रकार म्हणून या सगळ्या गोष्टी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत होतो. मी रेकॉर्ड करतोय हे बघून चंद्रकांत अण्णा माझ्याजवळ आले, मला शिवीगाळ केली, त्यांनी माझ्यावर मला मारहाण केली. पण आता माझ्या घरच्यांना प्रेशराईज केलं जातं आहे. माझ्या वडिलांना सांगितलं जातं आहे की तू जाऊन रामदास कदमांची माफी माग. हा काय प्रकार आहे? माझ्यावर आलं होतं इथवर ठीक होतं, पण आता माझ्या घरच्यांना, माझ्या कुटुंबाला त्रास दिला जातोय.
2019ला दापोलीत रामदास कदमांचे पुत्र योगेश कदम यांना 95,364 तर राष्ट्रवादीच्या संजय कदम यांना 81,786 मतं पडली होती. शिवसेनेच्या कदमांचा 13,578 विजय झाला होता. यावेळी शिंदेंच्या शिवसेनेकडून योगेश कदम विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय कदम यांच्यात लढत होती. Bureau report, TV9 Marathi.
व्हिडिओमध्ये रामदास कदमाचे ते स्टेटमेंट तुम्ही ऐकलात, कशा प्रकारे अरुण कदमाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्टिकर काढताना कार्यकर्त्यांना कशा प्रकारे शिवीगाळ केली आणि त्यानंतर ज्यावेळेस तिथे पत्रकार पोहोचले तर त्या पत्रकारांना, सागर कदम नावाचे पत्रकार, त्या पत्रकाराला ज्या प्रकारे ह्याने मारहाण केली, पीडित झाला तो पत्रकार, त्याची केस सुद्धा घेऊ नका इथपर्यंत. काय स्टेटमेंट आहे त्याची पहा. हा काय म्हणतोय, संजय कदमाला सुद्धा असेच फटके मारू याची माणसं म्हणतायत. म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराला फटके मारण्यापर्यंत ह्यांची मजल. तुमचं ढुंगण पोळलंय खरं तर. तुमच्या ढुंगणाखाली बघा, त्याच्या खाली मशालीने जाळ काढलाय. तुमच्या ढुंगणाखाली असे जाळ दिसतील. रामदास कदम पत्रकाराच्या कानाखाली द्या म्हणतायत, पत्रकाराची गाडी फोडा म्हणतायत आणि खुल्यामध्ये म्हणतायत. खरं तर महाराष्ट्राच्या मीडियाने, जे मीडियाची असोसिएशन असते, त्यांनी सगळ्यांनी याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. पहिला आवाज तर वारिसेंच्या विरोधात उठवला पाहिजे. ज्या पत्रकार वारिसेंची जी हत्या झाली कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये, त्याच्या विरोधात आजपर्यंत काहीच नाही, काहीही घडलं नाही पत्रकार वारिसेंच्या बाबतीत. हे असंच घडणार. उद्या त्या पत्रकाराचा जर जीव गेला, चालता बोलता ॲक्टिवाने प्रवास करताना कुठेतरी ॲक्टिवा घसरली दाखवणार आणि हा पत्रकार मेला. विचार करा, त्याच्या वडिलांना सांगितलं जातंय फोन करून की तुम्ही जाऊन रामदास कदमाची माफी मागा तर हा तुमचा मुलगा वाचेल. म्हणजे इथपर्यंत ह्या गोष्टी जात आहेत. हे स्वतः पत्रकार स्वतःच्या तोंडाने सांगतो या व्हिडिओमध्ये, तुम्ही ऐकला असाल. त्याची गाडी फोडायला पाहिजे. आणि दुसरं, भोईरला सांगा कंप्लेंट करायला येईल, त्याची कंप्लेंट घेऊ नको, शिवीगाळ केली असं सांग. आता हा भोईर कोण आहे मला माहीत नाही, कदाचित प्रशासनामधलं कोणीतरी असेल.
समजलं तुम्हाला? डिपार्टमेंटचं कोणीतरी असू शकतं. हा भोईर कोण आहे मला माहीत नाही, पण त्यालाही मॅनेज करायचं. किती ह्यांच्याकडे मॅनेजमेंट आहे पहा. सर्वसामान्य खेड दापोलीकरांनो, ही गुंडागर्दी आपल्याला आपल्या भागांमध्ये होऊ द्यायची का, ह्याचा तुम्ही एकदा विचार करा. काय म्हणतो ह्या पुढे स्वतः सागर कदम पत्रकार काय म्हणाले, माझ्या वडिलांपर्यंत, म्हणजे मला धमक्या तिथपर्यंत ठीक होतं, पण माझ्या वडिलांपर्यंत पोहोचले हे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्टिकर काढण्याचा अधिकार यांना कोणी दिला? यांच्या बुडाखाली जाळ काढलाय ना, आम्ही असंच नाही म्हणालो. स्वतः काय म्हणाले, अरे यांची स्टेटमेंट आपण मनावर घेतो. काय म्हणाले ते फडणवीस, अहो रामदास भाई, तुमचं काम किती, तुमचा पगार किती, तुम्ही बोलताय किती. रामदास कदमाचा पगार काढला होता त्यावेळेस रामदास कदम तोंड वर करून म्हणाले, माझा पगार मातोश्री देतं, माझा पगार मातोश्री देतं. जर तुझा पगार मातोश्री देत होतं ना रामदास कदम, तर त्या मातोश्रीच्या खाल्ल्या मिठाला न जागल्याबद्दल मातोश्रीची पहिल्यांदा येऊन माफी माग, मग त्याच्या वडिलांना सांग स्वतःची माफी मागवून घ्यायला. या रामदास कदमाला आता भले हा माफी मागणार नाही, पण रामदास कदमाकडनं माफी महाराष्ट्राची जनता येत्या 20 तारखेला आणि 23ला निकाल ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस विदाई समारंभामध्ये, यांच्या पाठवणी समारंभामध्ये महाराष्ट्राची जनता, विशेषतः खेड दापोलीकर जे मतदार आहेत आणि सुज्ञ मतदार, मी सर्व तरुण मतदारांना, सर्व युवा मतदारांना ज्यांना ह्यांनी धंद्याला लावलंय, ज्यांचे रोजगार हिनावून घेतलेले आहेत, त्या सर्व मतदारांना मी आव्हान करतो, या असल्या माणसाला निवडून देणार आहात का ज्याने आपल्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारची गुंडागर्दी केली? काय वाईट बोलले शिवसेनेचे नेते, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब काय वाईट बोलले की गुंड्यांना बर्फाच्या लादीवर झोपवलं जाईल. आणि ह्याचा शब्द मी तुम्हाला देतो, जर गुंडागर्दी करणाऱ्यांना बर्फाच्या लादीवर झोपवलं जाईल तर हा शब्द ह्यांना का लागला? चोर के दाढी में तिनका, चोराच्या मनात चांगलं काय चांदणं, हे अगदी खरं ठरवलं. असो, काय ह्या अशा सडक्या वृत्तीच्या माणसांबद्दल, सडक्या वृत्तीच्या विचार करणाऱ्या माणसांबद्दल आपण एवढं काय बोलायचं? तुम्ही सारे सुज्ञ आहात, निर्णय घ्या. तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.